नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि DP news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण आहोत सोलापूरमध्ये. या ठिकाणी पाहतोय आपण की महानगरपालिकेच्या महारणसंग्रामाला सुरुवात आहे. या ठिकाणी विविध उमेदवार या ठिकाणी प्रचाराचे राव उठवत आहेत. या ठिकाणी प्रचार जोरदार आहे, होम टू होम प्रचार करत आहेत. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट करतोय. तसंच त्या पद्धतीनं होम टू होम प्रचार करतायत उमेदवार, त्यांचाही देखील आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय. त्या पद्धतीने आपल्याला माहिती देतोय. या ठिकाणी सध्या आपण सोलापूरात होतो. या ठिकाणी आपल्या सोबत शिवसेनेचे नेते या ठिकाणी मनीष अण्णा काळजे आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधा. एकंदरीत काय परिस्थिती आहे, काय मतदारांच्या भावना आहेत, एकंदरीत काय समस्या आहेत जाणून घेऊया, त्यांची संवाद साधूया. नमस्कार अण्णा.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
एकंदरीत काय परिस्थिती आहे तुमच्या वार्डामध्ये, या सोलापूर नगरामध्ये शिवसेनेची काय भूमिका आहे?
सोलापूर महानगरपालिका निवडणुका 2026 या ठिकाणी आम्ही सामोरं जात असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही निवडणूक लढवतोय, जनतेसमोर जातोय. जनतेसमोर जात असताना लाडक्या बहिणींचा आम्हाला भरभरून आशीर्वाद आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या हातून कोट्यावधी रुपयांची कामं एक नगरसेवक निवडणूक न लढवता किंवा नगरसेवक हे गेल्या 3 वर्षामध्ये महापालिका नव्हती, या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये भरपूर निधी दिलेला आहे. त्यामुळे जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. एकनाथजी शिंदे साहेबांना जनतेनं, महिलांनी, आई बहिणींनी सगळ्यांनी एक लाडका भाऊ म्हणून स्वीकार केलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्याने ते नक्की निवडून देतील. या भावाला नक्कीच म्हणजे बहिणीने भावाला मानलेलं आहे आणि भावाच्या मागे त्यांची सगळी ताकद लागलेली आहे. आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्रात बघत असताना सोलापूर जिल्ह्यात देखील अनेक कोट्यावधी रुपयाची विकास कामं त्यांच्या हातून झालेली आहेत. त्यामुळे आम्हाला विजयाचा नक्कीच निश्चय आहे आणि निश्चित हे विजय होणार आहे.
एकंदरीत तुमच्या विरुद्ध बाजूला भाजप पक्ष आहे, काय त्यांची काय काय वाटतं, आव्हान वाटतं?
भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी तीनही आमदाराच्या गोंधळामध्ये निष्ठावंताला मूठमाती दिलेली आहे, निष्ठावंतांना या ठिकाणी डावललेलं आहे. खरं तर पक्ष कोणताही असो, परंतु आम्ही एक निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. मी शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून राहिलं. शिवसेनेनं एका दूध विकणाऱ्याला माझ्या प्रभागामध्ये उमेदवारी दिली, एका गरीब घरातल्या मुलाला उमेदवारी दिली, एका शिक्षण संस्थेतल्या एखाद्या सामान्य परिवारातल्या मुलीला उमेदवारी दिली. अशा अनेक घटना आहेत जिथं शिवसेना एकीकडे शिवसेना निष्ठावंतांना न्याय देते, परंतु भारतीय जनता पार्टी हे दुसऱ्या पक्षातून आलेल्या लोकांना न्याय देत आहेत. दुसऱ्या पक्षालाही भाजपा ही जवळ करते आहे, परंतु आपल्या भागामध्ये बघितलं, सोलापूरमध्ये बघितलं तर जवळपास 102 उमेदवारापैकी 75% उमेदवार हे दुसऱ्या पक्षातले आहेत. त्यामुळे निष्ठावंत त्या पक्षातले नाराज आहेत आणि एक जातीवंत निष्ठावंत एका पक्षातला मी निष्ठावंत म्हणून सांगतो, जो पक्ष निष्ठावंतांना डावलतो. आपण बघितलंय की ज्यावेळेस महाविकास आघाडी झाली आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांनी निष्ठावंतांना बाजूला ठेवून दुसऱ्या पक्षाच्या उपऱ्यांना डोक्यावर घेतलं आणि ते सगळा टांगा पलटी झाला आणि आमच्यासारख्या सामान्य लोकांना घेऊन एकनाथजी शिंदे साहेब या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. आज सोलापुरात तीच घटना परत घडणार आहे. या भारतीय जनता पार्टीने तीच चूक केलेली आहे आणि दुसऱ्या पक्षातल्या लोकांना आपल्या जवळ घेतलंय. त्यामुळे त्यांच्या पक्षातले लोक जे दुखावलेले आहेत ते नक्कीच आमच्या हिंदुत्वासोबत, एकनाथजी शिंदे साहेबांच्या विकासासोबत ते आमच्या सोबत आहेत. सोलापूरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जी पाण्याची बोंब आहे, अनेक नेते, अनेक मोठे मोठे दिग्गज नेते होऊन गेले की आम्ही पाईपलाईन आणली, पाईपलाईन आणली, पण ते पाईपलाईन आणताना पाणी आणायचं विसरून गेले, नुसताच पाईपलाईन आणली की काय, अशी परिस्थिती सोलापूरमध्ये आहे. दुहेरी पाईपलाईनच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांचा घोटाळा या ठिकाणी करण्यात आला. स्मार्ट सिटीच्या नावाखाली सोलापूरमध्ये नेमकं स्मार्ट कोण झालं ही जनतेला माहिती आहे. स्मार्ट सिटी डावलून या ठिकाणी सोलापूर भकास करण्याचं ज्यांनी काम केलं त्या ठिकाणी आम्हाला शिवसेनेला, म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला साहेबांनी 30 कोटी रुपयाचा निधी दिला. 30 कोटी रुपयांची आम्ही कामं केली. वेगवेगळ्या भागामध्ये ड्रेनेज लाईन असेल, पाणी असेल, हे काम एकनाथजी शिंदे साहेब करू शकतात हा विश्वास आहे. आमचा विजन जो आहे तो विकासाचा विजन आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांच्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर विकास खातं हे एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे आणि आमचा जो नगरसेवक शिवसेनेचा निवडून येईल तो महापालिकेचा निधीवरती डिपेंड नसून तो डायरेक्ट नगर विकास खात्यातून निधी आणेल आणि या ठिकाणी विकास करेल.
एकंदरीत नानाशी मी संवाद साधला, ते सुद्धा म्हणाले की या ठिकाणी जनतेने हातात निवडणूक घेतली आणि भगवा हा नगरपालिकेला फडकेल. काय वाटतं?
100% खरं आहे. मागच्या पंचवार्षिकला आमचे 22 नगरसेवक निवडून आलेले होते. त्यावेळेस महाविकास आघाडी झाली किंवा उद्धव ठाकरे साहेबांच्या हातात ते सगळं शिवसेना होती. पण आता एक सच्चा कार्यकर्ता ज्यांनी कार्यकर्त्यांना ताकद दिली, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय. या महापालिकेवर 100% भगवा फडकणार, कारण काँग्रेसला 15-20 वर्ष 25 वर्ष सत्ता दिली, त्यानंतर गेली 10 वर्ष भाजपाला सत्ता दिली. भारतीय जनता पार्टीने 10 वर्षामध्ये जी कामं केली नाहीत ती कामं आमच्यासारख्या सामान्यांच्या हातून महापालिका नसताना नगरविकास खात्यातून एकनाथभाईंनी केली. त्यामुळे जनतेचा विश्वास आमच्या पाठीशी आहे. खरंच जनतेनं निवडणूक हाती घेतली आहे. खरी परिस्थिती सांगायचं गेलं तर आम्ही हात जोडून लोकांच्या दारात जातो आणि आम्हाला मतं द्या म्हणतो, तर तुम्ही जावा, आम्ही तुम्हाला एक उमेदवार म्हणून मतं देऊ, पण आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना मत देणार आहे म्हणतात. अशी परिस्थिती संपूर्ण भागामध्ये आहे. त्यामुळं जनतेनं निवडणूक हातात घेतली आहे हे खरं आहे.
मला एक सांगा की या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर समजा तुमच्या या ठिकाणी महापौर पदाचा चेहरा कोण असा आहे सांगा.
सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सामान्य परिवारातून आलेले आहेत. एक रिक्षावाल्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आमच्यापैकी जे काही नगरसेवक निवडून येतील त्यावेळेस महापौरपदी बसवत असताना एक सामान्य नागरिक त्या ठिकाणी, ज्याचा बाप आमदार नाही, ज्याचा पंजोबा खासदार नाही, ज्याच्या परिवारात राजकारण नाही, असा सामान्य चेहरा या ठिकाणी महापौर म्हणून बघायला मिळेल.
ठीक आहे. एकंदरीत मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना मी एवढंच आवाहन करतो, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे विकासाचं विजन आहे, मुख्यमंत्री असताना कोट्यावधीची कामं त्यांनी केलेली आहेत. आपण भारतीय जनता पार्टीला 10 वर्ष दिले, स्मार्ट नावाखाली काय झालं हे आपण बघितलंय. 25 वर्ष या काँग्रेसकडे या महापालिकेची सत्ता होती. महापालिकेला देणं करणे आणि महापालिकेच्या वरती कर्जाचा बोजा हा काँग्रेसपेक्षा भाजपाने वाढवला, अशी परिस्थिती आहे. दोघांना तुम्ही संधी दिल्या, एक वेळेस आम्हाला शिवसैनिकाला शिवसेनेला ही संधी द्या, नक्कीच या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न की शिंदे साहेबांची या ठिकाणी सभा होणार आहे, कधी होणार?
शिंदे साहेबांची येत्या 2-3 दिवसामध्ये सभा होईल. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतः शिंदे साहेब जातात. तुम्ही बघितलं नगराध्यक्षाच्या निवडणुकीवेळेस, नगरपालिकेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी तिथं विजय प्राप्त झालेला आहे. सोलापूरसाठी देखील त्यांची सभा होईल, परंतु जनतेनं निवडून द्यायचं ठरवलेलं आहे. सभेला गर्दी किती झाली आणि सभेला तर राज ठाकरेंच्या सभेला भरपूर गर्दी असायची, ते कधी मुख्यमंत्री नाही झाले, पण एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. जनतेचं मतदान हे मतदानाची गर्दी शिवसेनेच्या बाजूने आहे, त्यामुळं सभेच्या वरती सगळंच काही डिपेंड आहे असं नाहीये. एकनाथजी शिंदे साहेब लोकांच्या मनामनामध्ये आहेत, त्यामुळं सभा नक्की होईल, पण सभा होईल ना होईल या सगळ्या गोष्टीत न पडता आमचे उमेदवार अतिशय ताकदीनं या ठिकाणी प्रचार करतायत आणि जनतेचा आशीर्वाद मिळवतायत.
या ठिकाणी आपल्यासोबत होते मनीष यांना काळजे, त्यांनी आपला संवाद साधला. या ठिकाणी सांगितलं की जरी आम्ही सगळे निवडून आलो तर या ठिकाणी महापौर पदासाठी सर्वसामान्य चेहरा असेल आणि मतदारांनी आमच्या पाठीशी राहावं अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आवाहन केले मतदारांना.